महत्वाचं कारण असं की आपल्याला माहित आहे की जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होत्या 6-7 महिन्यापूर्वी, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस हे सातत्याने प्रत्येक उमेदवाराच्या प्रचाराच्या सभेमध्ये भाषणामध्ये सांगत होते की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतबाऱ्यांचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू. आता शेतकरी आणि सर्व आम्ही लोक विचारतो आहे की आता सरकार येऊन 7 महिने झाले, देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यांनीच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं. आता त्यांनी दिलेलं आश्वासन त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, ही आमची सातत्यानं मागणी आहे आणि तीच मागणी बच्चू कडू सुद्धा तिथे करतायत. हा, देवेंद्र फडणवीस साहेब समजा मुख्यमंत्री झाले नसते, मंत्रिमंडळात नसते मी समजू शकतो, पण ते मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून आमची विनंती राज्य शासनाला राहील की त्यांनी दिलेलं, स्वतः दिलेलं आश्वासन शेतकऱ्यांची कर्जमाफी करू हे आश्वासन त्यांनी पाळावं.